गोकुळ शिरगांव मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन म्हणजेच गोशिमा संस्थेच्या कार्यकारी मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. 2024 ते 2029 सालासाठी गोशिमाच्या 15 जागांकरता ही निवडणूक होत असून आत्तापर्यंत 11 इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. गोकुळ शिरगांव मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनची 2024 ते 2029 सालाकरता पंचवार्षिक निवडणूक होती आहे. संस्थेचे 223 सभासद आहेत. 27 ते 31 जुलै दरम्यान सभासद यादी हरकती दुरुस्ती होऊन अंतिम सभासद यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. 1 ते 4 ऑगस्ट दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल होणार आहेत. आत्तापर्यंत 29 अर्जांची विक्री झाली असून 11 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा रविवारचा अंतिम दिवस आहे. 6 ऑगस्ट रोजी अर्जांची छाननी होणार आहे. 7 आणि 8 ऑगस्ट दरम्यान अर्ज माघारी घेता येणार आहेत. या दिवशी संध्याकाळी 5 वाजता उमेदवारांची अंतिम यादी जाहीर केली जाणार आहे. रविवारी 11 ऑगस्टला सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मतदान होणार आहे आणि याच दिवशी 5 वाजता मतमोजणी आणि त्यानंतर निकाल जाहीर केला जाणार आहे. गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमधील कॉमन फॅसिलिटी सेंटर हॉलमध्ये निवडणूक कार्यक्रम होणार आहे. गोशिमा निवडणूक समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आणि समितीचे सदस्य संजय शेटे, राजू पाटील यांच्या उपस्थितीत निवडणूक प्रक्रिया होणार आहे.